वाचनासाठी निमित्त शोधूया. पुस्तके वाचली पाहिजे. वाचनाने मन सुसंस्कृत होते. वाचाल तर वाचाल असं बरंच काही वाचनाच्या बाबतीत बोलल्या जातं, परंतु वाचायला वेळ नाही अशीच अनेकांची तक्रार असते. काही जण तर म्हणतात, आम्ही माणसं वाचतो त्यामुळे आम्हाला पुस्तक वाचनाची गरज नाही. काही म्हणतात, आम्हाला एखाद्या विषयाबद्दल माहिती हवी असल्यास आम्ही मोबाईलमध्ये शोधतो, त्यामुळे पुस्तक वाचण्यात वेळ घालावा. परंतु वाचनाचा व्यासंग प्रत्येकाने जपला पाहिजे असे मला वाटते. कारण की जीवन जगत असताना अनेक समस्यांचे उत्तर वाचनातूनच सापड सापडू शकतं. असं आपलं जीवन सुकर होऊ शकतं. आत्महत्यांचे प्रमाण खूप वाढले आहे. ग्रंथ वाचनाने हे थांबू शकत असा मला विश्वास आहे. त्यामुळे आता वाचन चळवळ कुटुंबा कुटुंबात जम समाजात रुजविणे शक आवश्यक आहे. म्हणून वाचनासाठी निमित्त शोधण्याची वेळ आलेली आहे. ज्यांना वाचनाची आवड आहे ते सतत वाचण्यासाठी काहीतरी निमित्त शोधत असतात. असंच निमित्त आपण या सदरातून शोधणार आहोत. साधून त्यांचा वाचन निमित्तांची माहिती आपण या लेख लेखातून पाहणार आहोत. अशाच एका वाचन वाचन निमित्ताची आजची ही गोष्ट. वाढदिवस वाचन. आज आराध्याचा वाढदिवस होता, त्यामुळे ती छान नटली होती, सजली होती. सर्व मित्रमैत्रिणींमध्ये ती रूपवान मुलगी म्हणून शोभून दिसत होती. तिच्या निरागस चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आनंदामुळे तिचा चेहरा तेजस्वी दिसत होता. त्या तेजस्वी चेहऱ्याने मित्रमैत्रिणींना स्मित हास्य करून आल्याबद्दल धन्यवाद देत होती. आज थकवा करून आल्याबद्दल धन्यवाद देत होती. आज थकवा तिच्यापासून कोसो दूर पळाला होता. आईने तिला खुर्चीवर बसायला सांगितले. लगेच ती खुर्चीवर विराजमान झाली. ती तिने एक नजर केकवर टाकली व पुन्हा मित्रमैत्रिणींकडे कटाक्ष टाकला. सुंदर केक पुन्हा सर्वांना आकर्षित करत होता. सर्व मित्रमैत्रिणी आल्यामुळे तिला कधी एकदा आपण केक कापतो असे मनोमन वाटत होते. बसलेल्या मुलांनी सुद्धा केक कापून खाण्याची आतुरता होती. त्यामुळे आराध्या तिच्या आईकडे बघून केक कधी कापायचा असे डोळ्याच्या इशाऱ्याने विचारत होती. परंतु मामा मामी येण्यास अवधी होता म्हणून आईने दहा वीस मिनिटांनी केक कापू असे सांगितले. त्यामुळे मोठ्यांच्या गप्पा सुरू झाल्या तर लहान मुलांची मात्र चलबिचल सुरू झाली. काय करावे हे सुचेनासे झाले. अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र केक कापू पण पुस्तक वाचू हा उपक्रम राबवत असे असते हे तिच्या आईला माहीत होते. आकाशात वीज चमकावी तसा या उपक्रमाचा विचार तिच्या डोक्यात चमकून गेला. वाचनाचे निमित्त तिला गवसले. तिने सर्वांना गोल बसायला सांगितले. ती घरात गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून मुलांनी विचार केला, आज केक कापण्याआधीच आपणाला काहीतरी खमंग चटपटीत खायला भेटणार. त्यामुळे त्यांच्या तोंडाला पाणी सुटले. सर्व मुले पटापट सर्व मुले पटापट वर्तुळ करून बसली. इतक्यात तिची आजी इतक्यात तिची आजी खाण्याच्या ऐवजी पुस्तकांचे ताट घेऊन आली. सर्वत्र भयान शांतता पसरली. तितक्यात एका छोट्या मुलीने चित्र चित्राचं पुस सुंदर पुस्तक उचललं आणि चित्र पाहायला सुरुवात केले. नंतर उर्वरित मुलांनी सुद्धा पुस्तके घेतली आणि वाचायला सुरू केली. थोड्याच अवधीत पुस्तकांनी त्यांच्या मनावर ताबा घेतला. त्यांची दृष्टी पुस्तकातील अक्षरावर एकाग्र झाली. त्यांच्या डोक्यात पुस्तकातले शब्द नाचू लागले. त्यामुळे मुले वाचनात इतकी रमारम झाली की त्यांना वाढदिवसाची आठवण सुद्धा राहिली नाही. पालकांनी सुद्धा पुस्तक उचलली व वाचनात गुंग झाली. मामा मामी सर्व वाचत बसलेली पाहून त्यांना वाटले वाढदिवस झाला की काय. तासभरानंतर वाढदिवसाची आठवण करून दिली. सर्वांनी पुस्तके गोळा केली आणि उत्साहाने वाढदिवस साजरा केला. केक कापला. सर्वांनी सर्वांना केकचे व फराळाचे वाटप करण्यात आले. पोटासाठी दिलेल्या खाद्याबरोबर मुलांना जाता जाता मेंदूचे खाद्य द्यावे म्हणून एक एक पुस्तक सुद्धा भेट मिळाले. अशा प्रकारे आराध्याच्या आईने वाचण्यासाठी निमित्त शोधले. इथून पुढे आपण सुद्धा केक कापू पण पुस्तक वाचू या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाने आराध्या खूप आनंदी झाली. ती आईला मिठी मारली आणि म्हणाली म्हण म्हणू लागली, नको पंजाबी नवी, मला पुस्तक हवी. प्रकाश डुबे, जिल्हा समन्वयक, अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र, परभणी.
छान. तुम्हाला लक्षात आलं ना आता? म्हणजे वाढदिवस साजरा करायचा, केक पण कापायचा, चॉकलेट पण वाटायचे, परंतु त्याच्या आधी काय करायचं? पुस्तके वाचायचे. त्याच्यामुळं आपली वाचन संस्कृती विकसित होते. आपल्या प्राचीन काळापासून, रामायण महाभारत काळापासून भारतामध्ये वेगवेगळे साहित्य लोक, संत, मुनी, महात्मे वाचत होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये मोबाईलमुळं वाचन हे फार कमी झालेलं आहे. कमी झालं का वाढलं? कमी झालं. म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये पुस्तके वाचतो, तसेच घरीसुद्धा वाचायची.